या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, समाज कल्याण भरती, TAIT आणि आदिवासी विकास भरती या ज्या आगामी काळातल्या चारही परीक्षा आहे याच्यासाठी tcs चे प्रश्नसंच हे पेपर तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. या ते बॅचेसमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होतील. प्रश्न पहिला आहे, राज्यातील सर्वोच्च कायदा अधिकारी या पदाची नेमणूक कोण करतात? आता राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतो? पहिला मुद्दा हा आहे. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, मराठीमध्ये काय म्हणतात, दोन्ही तुम्हाला माहित असलं पाहिजे. मराठीमध्ये त्याला महान्यायवादी नाही, महाधिवक्ता असं म्हटलं जातं. देश पातळीवर महान्यायवादी असतो, देशाचा सर्वोच्च कायदाविषयक सल्लागार. राज्य पातळीवर महाधिवक्ता असतो. सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. हा, पण यांची नेमणूक कोण करतात, मी तुम्हाला प्रश्न तो विचारलाय. महाधिवक्ता, राष्ट्रपती, राज्यपाल, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. काही जणांनी प्रश्न जर व्यवस्थित वाचला नाही, थोडासा अर्धवटपणे त्या ठिकाणी जर प्रश्न वाचला तर मग राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी महाधिवक्ता असतो, उत्तर देऊन मोकळे, घरी गेले, मग कळालं अरे पुढे विचारलं होतं नेमणूक कोण करत, नेमणूक राज्यपाल करत आहेत. चला टिंबटिंब कडे चला असा संदेश स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिला. Arya Samaj, Dayanand Anglo Vedic colleges, D A Vs, त्याच्या लाहोरचं त्या ठिकाणचं त्याचं मुख्यालय स्वामी दयानंद सरस्वती याचं फार महत्वाचं कार्य आहे, आम्हाला माहीत असलं पाहिजे. मग यांनी काय म्हटलं, पुराणाकडे चला, कर्मकांडाकडे चला, उपनिषदाकडे चला, वेदांकडे परत चला. काय म्हणतायत? वेदांकडे परत चला. स्वामी दयानंदांची शिकवण आहे. आता तुम्हाला स्वामी दयानंद यांचं पूर्ण नाव काय असा एक प्रश्न आलेला आहे आणि तुम्ही देणारे उत्तर बघ बघूया किती जणांचं उत्तर येतं आहे. संविधानाच्या प्रारंभी भारताला नागरिक होण्याकरता कोणती अट आवश्यक नव्हती? नागरिकत्व मिळवायचंय, जेव्हा संविधान लागू झालंय त्यावेळेस काही अटी ठेवल्या गेल्या. भारतामध्ये अधिवास असला पाहिजे किंवा भारतात जन्म झालेला असला पाहिजे किंवा माता किंवा पित्याचा जन्म भारतामध्ये झालेला असला पाहिजे. अशा प्रारंभापूर्वी किमान पाच वर्ष भारतामध्ये सामान्यतः निवास असला पाहिजे. एक चुकत आहे, कोणती अट आवश्यक नाही असं म्हटलेलं आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, कोणती अट आवश्यक नाही असं तुम्हाला विचारलं होतं आणि उत्तर तुम्ही देणार आहे. बघा इथे पहिलं जे हे आहे तुमच्या समोर, आता या ठिकाणी खाली पुन्हा ऑप्शन दिलेले नाही. ओके, भारतामध्ये अधिवास असला पाहिजे ही अट तर होती, भारतात जन्म झालेला असला पाहिजे ही अटही होती, माता किंवा पित्यांचा भारतामध्ये जन्म. आता हे जे आहे ना, हे सुरुवातीच्या काळामध्ये हे हे नव्हतं, इथे लक्षात घे, हे हे चुकतंय. हा, पाच वर्ष भारतात रहिवास असेल तर ठीक आहे. इथे तीन नंबरचं उत्तर चुकतं आहे. कोणी भारतामध्ये धर्मनिरपेक्ष प्रशासन व्यवस्था स्थापण्याचा प्रयत्न केला? थोडस मध्ययुगीन भारताच्या इतिहासाकडे हा प्रश्न आपल्याला घेऊन जातोय. धर्मनिरपेक्ष प्रशासन, सेक्युलर, कोणताही धर्म त्या देशाचा राज्याचा एक अधिकृत धर्म नसतो, सगळ्या धर्मांना त्या ठिकाणी एक चांगलं स्थान असतं. चार नंबरचा प्रश्न आहे, बाबर, अकबर, शहाजहान, औरंगजेब कोणाचा हा प्रयत्न? हा जो अकबर आहे का, अकबराने या ठिकाणी हा प्रयत्न केला होता. कोण? जैन धर्मातले चोवीसावे तीर्थंकर होते. पार्श्वनाथ, ऋषभदेव, महावीर, गौतम बुद्ध. जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर कोण? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भगवान महावीर हे जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर होते असं म्हटलेलं आहे. समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो? सोनार, लुनार, सोलर, नॅनो. आणि हे याच्या मागे कोणतं तत्व आहे तो एक प्रश्न येतो तुम्हाला. तुम्हाला इथे लगेच मग ते समुद्र आठवतोय, त्यामध्ये ते जहाज आठवतोय, खाली सोडलेले ते आवाज आठवतो आहे आणि तो पुन्हा वापस येतो आहे, किती वेळेत वापस येतो, त्यासाठी आम्ही जे वापरतोय त्याला सोनार म्हटलं जाते. सोनारचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला माहित असला पाहिजे. जे बेसिक लेक्चर घेतलेले विज्ञानाचे ते बघा. अंगणवाडी मुख्यसेविका असू द्या, TAIT असू द्या, आदिवासी भरती असू द्या किंवा समाजकल्याण गृहपाल वार्डनचे पेपर असू द्या, सगळ्या ठिकाणी तुम्हाला जीके मध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येतील. आणि सगळ्या बॅचेस चालू आहे. TAIT ची सुद्धा नवीन बॅच abhyas katta ऍप्लिकेशनवर चालू आहे. मुख्य सेविकेची तर छप्पर फाडके तुम्ही सगळे सगळ्या विद्यार्थी मैत्रिणी रिस्पॉन्स देत आहेत, घेत आहेत. समाज कल्याणलाही तसंच चालू आहे. आदिवासी विकास विभागासाठी तुम्ही सरळ सेवेची बॅच जॉईन करू शकता. त्याची अशी वेगळी बॅच मी काही हे केली नाही, कारण की सरळ सेवेचा तो सिलेबस एकच आहे. खरं म्हणजे समाज कल्याणचा ते सगळा सिलेबस एक आहे, फक्त मुख्य सेविकेमध्ये तांत्रिक थोडं वेगळं करायचंय तुम्हाला. त्याची एक वेगळी तांत्रिकची बॅच सुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. जेट विमानाचं उड्डाण जे आहे, न्यूटनचा गतिविषयक कितवा नियम आहे ज्याच्यानुसार जेट विमानाचं उड्डाण घडून येतं आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा न्यूटनचे नियम. किती नियम मांडले न्यूटनने गतिविषयक? सात नंबरचा प्रश्न आहे. आणि त्या नियमामध्ये काय सांगितलेलं आहे? तो तिसरा नियम आहे, काय म्हणतोय? विज्ञानाचा भाग आहे, माहित असलं पाहिजे. बघा तुम्हाला जेव्हा पंचवीस प्रश्न येतील किंवा जेव्हा वीस प्रश्न येतील, प्रत्येक विषयाचे एक दोन एक दोन प्रश्न धरून चालायचे, काही वेळेस तीन प्रश्न सुद्धा येऊ शकतात. ओके, आणि याच्यात एक आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे चालू घडामोडीचा. चालू घडामोडीची मी एक स्वतंत्र काही दोन तीन टेस्ट पेपर या ठिकाणी तुमच्यासाठी बनवतो आहे, त्याचे आपण लाईव्ह सेशन घेऊ किंवा रेकॉर्डेड घेऊ, तेही तुम्हाला ॲपमध्ये भेटतील तुमच्या बॅचेसमध्ये. स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद, सी राजगोपालाचारी, सरोजिनी नायडू पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री. स्वतंत्र भारताचे विचारलेला आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. कोण होते पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री? मौलाना अबुल कलाम आझाद. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. तीन नंबरचं हे दोन नंबरचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. पुढे जातोय बघा, काही विद्यार्थी मैत्रिणी कन्फ्यूज आहेत, कॉल करतायत, त्यावरून माझ्या लक्षात आलं तुम्हाला तीन गोष्टी आहे. मुख्य सेविकेमध्ये तीन बॅचेस आपण तुमच्यासाठी आणलेले आहेत. तुम्ही जेव्हा abhyas katta ॲप डाउनलोड करतात किंवा ज्यांना नव्याने घ्यायचं आहे आता त्यांनी ॲप डाउनलोड करा, प्ले स्टोअरवर भेटेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्ले स्टोअरची ॲपची लिंक आहे. तुम्हाला इथे ना मुख्य सेविकेचा एक नंबरला कोर्सेसमध्ये तुम्हाला जावं लागेल. ॲप डाउनलोड केलंय, mail I D mobile number टाकला, रजिस्टर झालं, लॉग इन केलं, कोर्सेसमध्ये तुम्हाला मुख्य सेविकेचा एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये तीन कोर्स आहे. पहिला कोर्स हा आहे फुल बॅच, दुसरा कोर्स तांत्रिक बॅच, तिसरा कोर्स कोर्स टेस्ट आणि नोट्सचा आहे. आणि या प्रत्येकामध्ये कालावधी आहे, एक महिना, दोन महिना, तीन महिना. कंटेंट सेम आहे, एका महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी, जास्त कालावधीसाठी. तुमचा एक महिना घेतला, एक महिन्यासाठी लेक्चर बघता येतील, दोन महिने घेतले दोन महिन्यासाठी बघता येईल. त्यानुसार फीस वेगवेगळी आहे. ज्यांना व्हॉट्सअपला पाहिजे टेस्ट पेपर्स त्यांच्यासाठी हा नंबर, या नंबरला डेमो टेस्ट पाठवा मुख्य सेविकेच्या म्हणून मेसेज करायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी डेमो टेस्ट पाठवण्यात येईल, क्यू आर कोड पाठवण्यात येईल आणि दहा टेस्ट पेपर एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असले तर तुम्ही त्या क्यू आरवर पेमेंट करायचं आहे, या नंबरला नाही. ओके, ते क्यू आरवर किंवा तिथे फोनपे नंबर त्या मेसेजमध्ये येईल, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करून त्याची स्क्रीनशॉट पाठवू शकतात. तुम्हाला मुख्य सेविकेचं संपूर्ण मटेरियल टेस्ट पेपर जे आहेत दहा टेस्ट पेपर त्या ठिकाणी भेटून जाईल. आता आणखी एक मुद्दा आहे तुमचं, म्हणजे जनरल सांगतोय, बऱ्याच जणांची कन्फ्युजन आहे. तुम्ही मुख्य सेविकेचा फॉर्म भरला असेल, ओके, किंवा तुम्ही गृहपालचा फॉर्म भरला असेल, तो आदिवासी विभागाचा असेल किंवा समाज कल्याणचा असेल, तुम्ही TAIT चा अभ्यास करत असाल, तुम्हाला जर नोट्स पाहिजे असतील, नोट्स म्हणतोय मी फक्त नोट्स, आणि याच्यामध्ये मराठीच्या नोट्स भेटतील, मराठीच्या नोट्स भेटतील आणि मराठीचे वीस टेस्ट पेपर भेटतील, इंग्लिशच्या नोट्स भेटतील, इंग्लिशचे वीस टेस्ट पेपर भेटतील टॉपिक वाईज, जीकेच्या सगळ्या विषयाचे पाच सहा विषयाच्या नोट्स भेटतील, एवढं याच्यामध्ये भेटेल या नोट्समध्ये. आता बरेच जण म्हणतात आम्हाला फक्त नोट्स पाहिजे, आम्हाला त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी क्यू आर कोड आणि फोनपे नंबर पाठवून देण्यात येईल. या नोट्स तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये या नोट्स आणि ते वीस दोन्ही चाळीस पेपर्स तुम्हाला भेटतील. ओके, या सगळ्या परीक्षांसाठी ते कामाला येईल, हे सगळं नॉन टेक्निकल सांगतोय. ओके, आणि ते तुम्हाला तोच नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी याच्यावर तुम्ही मेसेज करायचं की मला या परीक्षेसाठी नोट्स पाहिजे आहेत. तुम्हाला Q R code, phone number, PhonePe number त्या ठिकाणी भेटेल, त्याच्यावर तुम्ही एकशे एकोणपन्नास रुपये टाकायचे आहे. पी डी एफ स्वरूपात तुम्हाला भेटून जाईल. आता हे आपण थोडंसं मी हे देत नव्हतो, ॲपवरून घ्या म्हणायचो, पण बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी विद्यार्थी मित्रांना प्रॉब्लेम त्यांचा असतं की आम्हाला फोनपे नंबर द्या, क्यू आर इमेज द्या, आम्ही त्याच्यावर करून देतो, आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, त्यांच्यासाठी हे देतोय. ओके, थोडंसं माहिती असावं म्हणून. पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या सजीवामधील विविधता म्हणजे काय? जीवशास्त्र, जैविक तंत्रज्ञान, जैव रसायनशास्त्र, जैव विविधता. पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या सजीवामधील विविधता म्हणजे काय? प्रश्न भारी आहे. त्याला आम्ही काय शब्द वापरतो? जैवविविधता म्हणतो आम्ही, बायोडायव्हर्सिटी. पुढे टिंबटिंबाच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार असं म्हटलं जातं. Acetic, ethanol, acetaldehyde, methylated spirit. टिंबटिंबाचं पाण्यातील द्रावण त्याला व्हिनेगार म्हटलं जातं. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. कशाचं पाण्यातील द्रावण? तर ॲसेटिकचं पाण्यातील द्रावण जे आहे त्याला व्हिनेगर असं म्हटलं जातं. अल्फ्रेड नोबेलचा जन्मदिन आहे, नोबेल पुरस्काराचं वितरण त्या दिवशी होतं. कधी होतं नोबेलचं वितरण? तुम्हाला माहिती जगातला एक सगळ्यात मोठा पुरस्कार आहे हा नोबेल. बावीस डिसेंबर, एकोणवीस नोव्हेंबर, दहा डिसेंबर यापैकी नाही अल्फ्रेड नोबेल. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दहा डिसेंबर हा तो जन्मदिवस आहे. दहा डिसेंबरला आम्ही आणखी कोणता दिवस साजरा करतो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढे मी जातोय. मानवी अधिकाराच्या जाहीरनाम्यातील कलमे आणि भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारातील कलम एकच आहे, सेम आहे त्या कलमांचा क्रमांक. कोणते आहेत ते? म्हणजे चौदा ते बत्तीस, पंधरा ते बत्तीस, सोळा ते तीस, सात ते बत्तीस. आता तुम्हाला मानवी अधिकार अधिनियम माहित जरी नसेल जाहीरनामा, आपली भारताची राज्यघटना तर माहिती आहे ना, अधिकारासंदर्भातली कोणती कलम आहे ते तर माहिती आहे ना, कोणती? ती कलम चौदा ते बत्तीस आहे हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओके, बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कलम चौदा ते बत्तीस मध्ये मूलभूत अधिकार आहे, फंडामेंटल राईट्स आहे. युनिसेफ युनिसेफ नावाची जी संस्था आहे, बालमृत्यूची सगळ्यात महत्वाची तीन कारणं यांनी सांगितलेली आहेत. बघा, क्वाशिओरकर, अतिसार, एड्स, न्यूमोनिया, अतिसार, मलेरिया, अतिसार, न्यूमोनिया, क्वाशिओरकर. बघा बरं का, अतिसार, एड्स, मलेरिया, बालमृत्यूबद्दल बोलतोय मी. तर बालमृत्यू म्हटलं काही गोष्टी तुम्हाला लगेच त्या ठिकाणी कट करता आले पाहिजे. कसं कट करता येईल? तर बघा, हा एड्स काही लहान मुलांना लगेच होणारा फार मोठं प्रमाण असणारा, हे फार कमी असू शकतं, ते मातेकडून आलं वगैरे, पण हे पहिले कट करा. तुम्हाला आहे ना बऱ्याच वेळेस आहे ना सगळा अभ्यास करायची गरज नसते. पन्नास टक्के अभ्यासावर नव्वद टक्के मार्क्स मिळवता येतात, पण थोडंसं एलिमिनेशन मेथड घ्यावी लागते. एड्स तर बसू शकत नाही, राहिलं न्यूमोनिया आहे का, अतिसार आहे का, इथे आहे इथे आहे, मग मलेरिया की क्वाशिओरकर. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मलेरिया म्हणजे ताप वगैरे जो आहे तो आपल्याला बऱ्यापैकी दिसतो. तेरा नंबरचा प्रश्न आहे, आमचं उत्तर मग या मलेरियाकडे जातं. न्यू अतिसार, न्यूमोनिया हे तर आहेच, पण इथे मलेरिया हा मुद्दा आमच्यासाठी जास्त महत्वाचा आहे. उत्तर आमचं दोन येतं. महाराष्ट्र राज्य आहे, बाल न्याय कायदा अंमलात आहे. पहिलं बाल न्यायालय राज्यामध्ये कोठे आहे असं तुम्हाला विचारलंय. पहिलं बाल न्यायालय रत्नागिरी, पुणे, डहाणू, नाशिक. चौदा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. पहिलं बाल न्यायालय राज्यातलं जे आहे ते नाशिकला सुरू झालं. आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस कधी साजरा केला जातो? दोन जानेवारी, दोन ऑक्टोबर, एकोण अकरा ऑक्टोबर, एकोणवीस नोव्हेंबर. आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस तुम्हाला विचारलेला आहे. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस जो आहे, कुमारिका बालिका दिवस म्हटलंय हा आंतरराष्ट्रीय, तो अकरा ऑक्टोबर आहे. थोडंसं महिला बाल विकासासाठी हा प्रश्न कामाला येईल जास्त. हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस आठ मार्च आपल्याला माहिती आहे, पण हा कधीपासून सुरू झाला बघा. आता महिला गृहपालचं पद आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेचं पद आहे. इथे जरा याचे चान्सेस जास्त आहे. हे तुम्हाला इतर परीक्षांना येईल, TAIT ला वगैरे, त्यात काही शंका नाहीये, पण थोडं त्या दोन परीक्षा महिलांसंदर्भातल्या. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून हा दिवस सुरू झाला. मग ते आंतरराष्ट्रीय महिला वर्ष तुम्हाला माहित असेल तर तुमचं काम सोपं होतं. समाजकल्याण भरतीच्या पाच टेस्ट तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल आहे. आता मी ते व्हॉट्सअपलाही अवेलेबल करून देणार आहे, पुढच्या एखाद्या लेक्चरमध्ये त्याची घोषणा होईल. ओके, समाज कल्याणची नवीन बॅच सुद्धा चालू आहे, सरळ सेवेची बॅच समाज कल्याणची, सगळे विषय त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, काही लाईव्ह सेशन, नव्वद टक्के रेकॉर्डेड सेशन त्या ठिकाणी तुमच्या समोर आहे. पुढे राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या मानद सदस्यांमध्ये कोणत्या आयोगाच्या अध्यक्षांचा समावेश होतो? बघा, मानद सदस्य, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे मानद सदस्य यामध्ये कोणत्या आयोगाच्या अध्यक्षांचा समावेश होतो? राष्ट्रीय महिला आयोग, अल्पसंख्याक आयोग, अनुसूचित जाती आयोग, बाल हक्क आयोग. इंटरेस्टिंग आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इथे जर बघितलं तुम्ही आता यामध्ये मानवी हक्क आयोगाचे मानद सदस्य म्हणजे ते एक कंपल्सरी आहे, ते असणारच त्या ठिकाणी, त्याला आपण पदसिद्ध असा शब्द वापरतो ना, तसं ते, आणि मग तुम्हाला जमलं पाहिजे. बघा या ठिकाणी पहिले जर बघितलं महिला आयोग येणारच, कारण महिलाचे हक्क इथे महत्वाचे. अल्पसंख्याक यस, अनुसूचित जाती यस, बाल हक्क आयोगाचं मात्र इथे नाहीये. इथे ना अ ब क हे उत्तर आलं पाहिजे. फसवणार आहे, थोडंसं वाचावं लागेल. भारतीय युवा धोरणानुसार युवक म्हणजे कोणता वयोगट? बघा बरं का, युवक म्हणजे कोणता वयोगट? तेरा ते पस्तीस वर्ष, पंधरा ते तीस वर्ष, सोळा ते पंचवीस वर्ष, तेरा ते चाळीस वर्ष. युवक आम्ही कशाला म्हणतोय? युवा धोरण भारताचं. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. युवक आम्ही कोणाला म्हणतोय? तेरा वर्षापासून पस्तीस वर्षापर्यंतचे हे युवक असतात. तेरा ते पस्तीस युवक म्हटलेला आहे. पुढे मी जातोय. आदिवासी मुलांना काम करता करता शिक्षण देणारी कुरण शाळा ही संकल्पना कोणी आणली? बघा, कुरण शाळा कोणाची कन्सेप्ट आहे?
अनुताई वाघ, जिजूभाई मोडक, ताराबाई मोडक, बाबा बधेका. कुरण शाळा ही कन्सेप्ट कोणाची? एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुरण शाळा आणली कोणी? ताराबाई मोडकांनी आणली. कुठे? ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ, कोसबारची टेकडी. कोसबारच्या टेकडीवरून ही पुस्तक तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणाचं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दोन्हीमध्ये कन्फ्युजन नकोय मला. जेव्हा कॉम्प्युटरची माहिती डेटा स्टोरेज मीडियामधून कौशल्याने अचूकपणे काढून साठवून पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जातो, दावा केला जातो, सादर म्हणावं लागेल, तेव्हा त्याला काय म्हणतात? कॉम्प्युटरची माहिती डेटा स्टोरेज मीडियामधून त्या ठिकाणी काढायची आहे, कौशल्याने काढायची आहे, साठवून ठेवायची आहे, पुरावा म्हणून कोर्टात सादर करायची आहे. कशा अंतर्गत? Cyber law, cyber forensic, cyber search, cyber attack, काय म्हणणार तुम्ही त्याला? हा ना लॉजिकल प्रश्न आहे. थोडंसं अवांतर वाचन असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणार आहे. याला ना सायबर फॉरेन्सिक म्हटलं जातं. फॉरेन्सिक ऑडिट वगैरे असे शब्द तुम्ही ऐकाल, ते ते या ठिकाणी आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच याच्या अंतर्गत सक्षम प्राधिकारी म्हणजे काय? बघा, सक्षम प्राधिकारी आम्ही कोणाला म्हणतोय? लोकसभेची किंवा राज्य विधानसभेच्या बाबतीत किंवा संघराज्य क्षेत्राच्या बाबतीमध्ये सभापती सक्षम प्राधिकारी, सभापतींना म्हणणार का? सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये भारताचे सरन्यायाधीश, उच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, संविधानाद्वारे किंवा तदन्वये स्थापन किंवा गठीत करण्यात आलेल्या अन्य प्राधिकरणाच्या बाबतीमध्ये राष्ट्रपती किंवा राज्यपाल. बघा, मुख्य न्यायाधीश, राष्ट्रपती, राज्यपाल, सरन्यायाधीश, सभापती, सक्षम प्राधिकारी आम्ही कोणाला म्हणतो? एकवीस नंबरचा प्रश्न आहे. माहिती अधिकार आहे, सगळ्या परीक्षांना विचारला जातो. माहिती अधिकार हा जवळपास सगळ्या सिलेबसमध्ये आहे. काय म्हणणार तुम्ही? बघा, आपल्या ज्या काही सरकारच्या संस्था आहे का, याचे जे प्रमुख असतात का, ते सक्षम प्राधिकारीच असतात. मग तुम्ही विधानसभेत जाल, विधान लोकसभा बघाल, तिथलचे सभापती हे तिथलचे सक्षम प्राधिकारी, बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत सरन्यायाधीश, उच्च न्यायालयाच्या बाबतीत मुख्य न्यायाधीश, संविधानाने इतर कोणते प्राधिकरण स्थापन केलंय त्या ठिकाणी राष्ट्रपती किंवा राज्यपाल हे सक्षम प्राधिकारी आहे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. वरील सर्वच हे तुमचं उत्तर असलं पाहिजे, माझंही तेच आहे. सत्यशोधक चळवळीचे वैशिष्ट्य काय? आता सत्यशोधक चळवळ, सत्यशोधक समाज म्हटलं की तुम्हाला कोण आठवतं? मग सत्यशोधक चळवळ आणि सत्यशोधक समाज एकच येईल की वेगवेगळं येईल? विचार करावा लागेल तुम्हाला, थोडंसं वाचन करावं लागेल. मग सत्यशोधक चळवळ होती, हिचं वैशिष्ट्य काय होती? ही परिवर्तनवादी होती, ही वर्गीय होती, ही कृतिशील होती, ही क्रांतिवादी होती. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा ही परिवर्तनवादी चळवळ, दुसरा वर्गीय चळवळ, तिसरा कृतिशील चळवळ. हिला क्रांतिकारी नाही म्हटलं जात, अ ब क, हिला क्रांतिकारी म्हटल्या जात नाही, लक्षात ठेवायचं आहे. पुढे मी जातोय.
स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद हे घोषवाक्य कोणाशी संबंधित आहे? रयत शिक्षण संस्था, मराठा विद्याप्रसारक मंडळ, Khandesh education society, Gokhale education society. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद कर्मवीर भाऊराव पाटलांची संस्था आहे. आजही तिच्या शाळा चांगल्या आहे, त्याबद्दल आजही चर्चा होते. तेवीस नंबरचा प्रश्न आहे आणि ती रयत शिक्षण संस्था आहे. पुढे अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापनेचं कार्य कोणत्या समाजानं केलं? अनाथालय पंढरपूरचं. आर्य समाज, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज. बघा बरं, अनाथ बालकांसाठी पंढरपूरला. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रार्थना समाजाची या ठिकाणी स्थापना, हे प्रार्थना समाज जो आहे तो पंढरपूरला अनाथालय स्थापन करतोय. आता प्रार्थना समाज कुठे, कधी आणि कोणी, तिघांचे उत्तर मला पाहिजे. मी समाज सुधारक नावाचे ना समाज सुधारकांवर काही लेक्चर घेतलेले, त्याच्यामध्ये तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर भेटतील आणि हे सगळे लेक्चर तुमच्या बॅचेसमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही बघतायत का, तो विषय तुमचा आहे, तुम्ही बघितले पाहिजे, हा आग्रह माझा आहे. कंटेंटमध्ये तुम्हाला history च्या लेक्चरमध्ये हे भेटून जाईल. खालीलपैकी जोडी बरोबर नाही. प्रश्न कसे वाटतात तुम्हाला आधी मला तेही सांगा. तुम्हाला हे जर आवडत असेल ना तर नक्की लाईक करत चला, व्हिडिओजला शेअर करत चला, आपल्या मित्रमैत्रिणींना abhyas katta ॲप्लिकेशनबद्दल सांगत चला, रोहिदास चोंदे पाटील आपलं जे युट्यूब चॅनल आहे त्याच्याबद्दल सुद्धा सांगत चला. पुणे येथे मुलींची शाळा ई एम फोस्टर, पुणे येथे अनाथ बालिकाश्रम धोंडो केशव कर्वे, आर्य महिला समाज पंडित रमाबाई, अखिल भारतीय कृषक समाज पंजाबराव पंजाबराव देशमुख. एक गलती, एक प्रश्न, दोन मार्क, खूप काही बदल करून जातात. पुणे येथे मुलींची शाळा महात्मा फुले, पुणे येथे अनाथ बालिकाश्रम धोंडो केशव कर्वे. मग हे ई एम पोस्टर कोण होते जरा सर्च करून बघा. आर्य महिला समाज पंडित रमाबाईंचा आहे, बरोबर आहे. अखिल भारतीय कृषक समाज पंजाबराव देशमुखांचा आहे, बरोबर आहे. या ठिकाणी पहिलं विधान चुकतं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही या ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकतात. अंगणवाडी पर्यवेक्षिका टेस्ट पेपर आणि नोट्स दोन्ही तुम्हाला ॲपवर अवेलेबल आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा भेटू शकता. या नंबरला डेमो टेस्ट एवढा मेसेज करायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स येऊन जातील. चला, नक्कीच तुमचं दररोजच्या लेक्चरमधून काहीतरी नॉलेज वाढत असणार आहे. एकही दिवस गॅप देत नाही मी, कधी लाईव्ह कधी रेकॉर्डेड तुमच्यासाठी लेक्चर घेऊन येतो आहे. थांबूया, धन्यवाद.